तुम्ही काय मोजता आमच्या उंची? या तरी कधीतरी मैदानात. परत शुक्रवारी ढुंगण वरती करू शकत नाही, एवढे हालत करून तुम्हाला लोकांना परत पाठवेन.
गेल्या काही दिवसांपासून भाजप आमदार नितेश राणे हे आपल्या वक्तव्यांमुळे कमालीचे चर्चेत आहेत. मुस्लिमांना टार्गेट करून केलेल्या वक्तव्यामुळे मुस्लिम समाजामध्ये संतापाची लाट असून महायुतीतील घटक असलेल्या अजित पवार आणि त्यांच्या पक्षानं देखील राणेंना घरचा आहेर दिलाय. मात्र राणे मागे हटायला तयार नाहीत.
मस्जिद हा शब्द काढला, काय यांच्या सगळ्या ढुंगणाखाली आग लागले हो, काय मिरच्या लागल्या ह्यांच्या सगळ्यांमध्ये. हमारे मस्जिद के बारे में कैसा बात किया, हम नितेश राणे को देख लेंगे, अरे वो डेढ़ फुटिया हमका क्या करेगा. अरे तुम्ही अगर डेढ़ फुटिया बिटिया म्हणत असाल तर तुमच्या त्या अफजल खाननी सात फूट होऊन काय उपटली आमच्या महाराजांची हे तरी सांगा. सात फूट होताना तुझा त्या अफजल काय होता, अर्धा कोथळा काढला माझ्या महाराजांनी आणि बाजूला टाकून दिला. तुम्ही काय मोजता आमच्या उंची? या तरी कधीतरी मैदानात. परत शुक्रवारी ढुंगण वरती करू शकत नाही, एवढे हालत करून तुम्हाला लोकांना परत पाठवेन.
आता त्यातच एका भैय्या पाटील सामाजिक कार्यकर्त्याचं ट्विट लक्ष वेधून घेतंय. त्यांनी नितेश राणे यांना खुलं चॅलेंजच दिलंय. भाजप आमदार नितेश राणे, तू बोलतोस ना मस्जिदमध्ये घुसून मुस्लिमांना मारून टाकणार, एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मर्द मराठा म्हणून मी त्या मस्जिदच्या दाराशी थांबेल. तू अगोदर मला मारायचं, मगच मस्जिदमध्ये प्रवेश करायचा. तू नारायण राणेची औलाद असेल तर स्वतः ये मस्जिदमध्ये मुस्लिम मारायला, मी आहे तिथे शिवप्रेमी मुस्लिमांचे रक्षण करायला, असं म्हणत त्यांनी नितेश राणे यांना आव्हान केलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.